नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला आजचा व्हिडिओ आहे संत्र्याची कटाई, म्हणजे पहिली कटाई कशी करायची ते या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला शेतकरी मित्रांनो, लवकर आपण स्टार्ट करू, कसं आपल्याला कटाई करायला लागते पहिली कटाई. तर शेतकरी मित्रांनो, पहिले तुम्हाला तर कैची पाहिजे आपला झाड कापासाठी. तर ही अशी कैची भेटते मार्केटमध्ये. तर संत्र्याची कैची म्हटलं तर तुम्हाला देऊन देते. तर अशी कैची आणायची, चांगली पाहून आणायची, हे बघून घ्या. तर अशी कैची आणायची. त्याच्यानंतर आपल्याला झाडं आपल्याला कटाई करायची आहे ना, तर हे अशी काडी बघायची. त्या काडीला आहे का नाही तीन फुटाची काडी लांबी अशी मोजून तीन फुटाची काडी अशी बनवायची. तर मग चला आता बघ कापूया. इथून मोज, या झाडापासून अशी मोज माप घ्यायचं असं आणि पाच बराबर तीन फुटावर आहे का, तीन फुटावर जर असेल तर इथून आपली निशाणी बस, इथून आता आपल्याला कापून टाकायचं. तर मोबाईल पकडायला कोण नाही, मी तुम्हाला दाखवतो. हे असं कापते मी शेतकरी मित्रांनो, काही होत नाही कमी जास्त झालं. आणि हे पण असं. तर हे आपलं चांगलं झाड झालं पाहिजे म्हणून याच्यानंतर बुरशीनाशक मारून टाकायचं याच्यावर. तर मी एका दमानं कापून एका दमानं फवारणी करणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ टाकून देईल मी. ओके शेतकरी मित्रांनो.